गुड मॉर्निंग सर्वांना, सीताराम. तर आज आहे पाडव्याची साफसफाई सुरू. सकाळीच आम्ही तिघही जण घरातले लागलो होतो आणि सगळ्यांनी चौकून केलं तरच असे कामं होतात, कारण आपल्याला कोणत्या वस्तू वगैरे असतात जाडजूड ते उचलायला हे होतं. जसं की डायनिंग टेबल आहे, बाज आहे आणि ते काढायला घरातले माणसं पाहिजेत. तर आज होती आमुषा आणि आमुषानिमित्त दुकान असते बंद आमचं, तर त्याच्यामुळं आता मिस्टरांनी आणली होती. तुम्ही बघू शकता किती असं घरामध्ये कचरा निघला आहे, कारण आजूबाजूला शेत असल्यामुळं भरपूर अशी धूळ येते. आणि उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्याचं भरपूर असं वारं वाटोळी जे आहेत ते चालूच आहे, त्याच्यामुळं असा भरपूर कचरा निघतो. एक दीड महिन्याला असा चौकून सगळा पसारा काढून स्वच्छ घर करावं लागतं. आणि उद्यापासून आपलं नवं वर्ष चालू आहे, त्याच्यामुळं आता केलेली आहे सुरुवात. आणि सकाळी तर पाडव्याचंच काम असं सरत नाही, तर बघा किती लय कचरा निघलेला आहे. आणि अजून घरं जे आहे ते सगळे क्लीन बी करायचे आहेत, धुवून बी घ्यायचे आहेत. तर काय नाही, बारा एक तर नक्कीच वाजणार आहे आणि तिथून पुढं आज स्वयंपाक आहे. आणि आमुषा असल्यामुळं मिस्टर घरी, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं आज टेन्शन नाही, त्याच्यामुळं काढला होता हे पसारा. आणि चला आता झालेले काम आपले, आता घरं पण सगळे स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहेत चौकून. आणि चला चारी कोणत्याची जी साफसफाई झालेली आहे आणि आता मस्त लिक्विड टाकून सगळं घर पुसून घ्यायचं आहे. जसं की थोडीशी टाकलेली आहे मीठ आणि थोडीशी हळद टाकूनच दर जमलं तर जेव्हा आपलं शुभकाम घरामध्ये असतं, जसं गुरुवार, शुक्रवार, सोमवार पोछा लावित असते, रोज काही होत नाही, भरपूर घर आहे मोठं, त्याच्यामुळं तर सगळं टाकून आता घराचा मस्त पोछा लावलेला आहे. आणि आता काही नाही, स्वयंपाकच राहिलेला आहे. आज मिस्टर करणार आहेत व्हेजिटेबल बिर्याणी. तर चला आपलं झालेलं आहे पोछा लावणं आणि चौकून झालेलं आहे घरी घर आपलं क्लीन. तर तुमची पाडव्याची साफसफाई झाली की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि डायनिंग हॉल आणि आपला जे मेन हॉल असतो त्याच्यामध्ये किती लय पसारा आणि किती लय कचरा निघाला आहे बघा. आणि सोफ्याचे कवरं वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत मी, कारण मला धुवायचे आहेत. आणि सगळ्या खुर्च्याला ते भरपूर असे जाळे ते बी होतात. तर मस्त त्या मिशननं सगळं काढलेलं आहे आणि किती लय कचरा निघाला आणि किती सगळं घरात धिंगाणा झाला आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि सगळं आवरायला अडीच वाजले होते जेवण करायला. तर सगळे आता मस्त घरं चौकून काढून असे स्वच्छ केले. तुझ्या उद्या जी आहे पूजा गुढीपाडव्याची, तर असे निर्मळ चौकून असे फ्रेश झालेत घरं. आणि आता मनाभावाने सकाळी पूजा केली की एकदम छान वाटतं. तर तुमची झाली की नाही पाडव्याची साफसफाई ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता मिस्टर करणार आहेत बिर्याणी. चला तर आज सकाळी सकाळी व्हेज बिर्याणीची तयारी आहे. जसं की घेतलेलं आहे पूर्ण फ्लावर्स, जसे की आहे गोबी, थोडीशी आहे चवळीची शेंग, गाजर, शिमला मिरची आणि इथं टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. जे आहे होममेड बिर्याणी मसाला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचा आहे दही. कुकर ठेवलेला आहे गरम करायला. आज मिस्टरला बिर्याणी करायचा आलेला आहे मूड व्हेजिटेबल बिर्याणी. तर कांदा करीत आहे कट. तर चला आता सकाळी सकाळी त्यांच्याच हातची बिर्याणी खायची, कशी करतात काय नाही ते लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला पहिल्यांदा त्याच्यामध्ये तेल ॲड करीत आहे. आणि थोडंसं तेल कसं आपल्या व्हेजिटेबल बिर्याणी राहू कोणती राहू त्याला थोडंसं तेल जास्त असलं तरच टेस्ट येते. तर तेल टाकलेलं आहे. मोठं कुकर ठेवलेलं आहे कारण मस्त हलवायला सोपं राहतं. आता टाकून घेतलेले आहे जिरे. आता टाकलेला आहे मी कांदा. आणि कांदा आता चांगला लाल ब्राऊन करून पुन्हा दुसरं जे आपलं व्हेजिटेबल आहे ते करून टाकायचे. आपले जे आहे तर सगळे जे व्हेजिटेबल आहेत मस्त आता थोडंसं बॉईल करून घेतलेलं, कारण गोबीला थोडंसं गरम पाण्यातून काढलं तर आपल्या हेल्थसाठी चांगली राहते म्हणून ह्याच्या सगळं सगळेच जे व्हेजिटेबल आहेत ते पण पाण्यातून काढलेले आहेत. आणि हे गाजर जे आहे भरपूर आणले होते, त्याचं काही हलवा करणं झालं नाही म्हणून मी काय केलं ते उन्हामध्ये वाळून ठेवले. आणि आपण कधी बी इन्स्टंट कोणते काय करायचं म्हणलं की असं थोडंसं बॉईल करून घेतलं की त्याला कलर पण तसाच येतो आणि टेस्ट पण तशीच लागते. तर उन्हा असं थोडंसं उन्हाला गरम वाळून ठेवले होते मस्त. तर आता ते कामाला आले तर व्हेजिटेबलमध्ये आता बिर्याणीमध्ये मस्त यूज करू शकतो. तर चला आता मिस्टर काय काय टाकायले ते लक्ष देऊन. कांदा आपला मस्त लाल ब्राऊन झालेला आहे. आता टाकायचा आहे त्याच्यामध्ये लसण. आणि रोजचं आपल्या हातचं खाऊन कटाळा येतं आहे, तर कधी कधी मिस्टरला लाईफ अशी करायला लावली तर आपल्याला पण जरासं टेस्ट बदलल्याने वाटतं आणि त्यांना केल्याने वाटते. पण सदा काय करीत नाही तर करा म्हणलं तरी त्यांच्या मनाला आलं तरच करतेत. आणि आज त्यांना खायची होती व्हेज बिर्याणी तर मी करतो म्हणले. मी म्हणलं करा, तेवढंच रेस्ट मला आज. आता थोडेसे टाकायचे आहेत आपल्याला काजू आणि मस्त लाल ब्राऊन करून पुन्हा त्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल सोडून द्यायचे आहे. आता थोडंसं टमाटर, चला आता व्हेजिटेबल टाकून घेऊया आपल्याला.
तेलामध्ये हळद टाकली की कलर बी छान येतो ना, वरून वास पण येत नाही हळदीचा. त्याच्यामुळे आम्ही कधी बी तेलातच हळद टाकून करतो. ते टाकलेली आहे आता हळद आणि टाकलेलं आहे स्वादानुसार मीठ. आता तुम्हाला जसं टाकायचं तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. आता टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये दही. बिना दह्याचं व्हेजिटेबल बिर्याणी राहू की आपली बिर्याणी राहू, तर दही टाकलं की त्याचा जे स्वाद डबल होतो. आता टाकलेलं आहे दही. आता सगळ्या जे आपल्या भाज्या ते सगळं मस्त फ्राय करून आता त्याच्यामध्ये सोडायचे आहेत तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. चला मस्त आपला जे पूर्ण भाजीपाला आहे मस्त फ्राय झाला. आता ह्याच्यामध्ये सोडायचे तांदूळ आणि आता सगळे राईस जे आहेत आपल्याला मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि एक नंबर अशी आपली जी आहे व्हेजिटेबल बिर्याणी सुपर झालेली आहे आता तयार. आता एक शिट्टी लावली, एक दोन शिट्ट्या की मस्त झालेली आहे आपली बिर्याणी. आता चौकून असं हलवून घेऊन आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता टाकायचे आहे मस्त हिरवी कोथिंबीर. चला आता टाकायचे पाणी. चला झालेली रेडी. आता लावून टाकायचे कुकर आणि एक नंबर आपली बिर्याणी आता तयार होणार आहे. चला आता आपण लावून घेतलेले कुकर. तर चला झालेली आपली व्हेजिटेबल बिर्याणी तयार. आणि वाजलेले आहे दुपारचे दोन. जसं की तयार आहे पापड, थोडीशी केलेली आहे कोशिंबीर आणि लिंबाचा खार घेतलेला आहे.
प्रश्न उभ्या खुट्ट्याचा नाही इथं.
तर तुम्ही पण या आता दुपारचं जेवायला सगळेजण. आमची झाली आहे पाडव्याची साफसफाई. पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.